आज नवीन पिढीला माहित नाही परंतु जुन्या काळामध्ये जेव्हा विठ्ठल सकाऱ्याची उभारणी झाली त्यावेळेस अण्णा आमदार होते आणि अण्णांच्या वतीनं यशवंत भाऊ आणि मालक गावोगाव जायचे अण्णा आमदार होते त्यामुळे त्यांना फार त्रास न होऊ देता भाऊ असायचे ही मंडळी वसंतदादा असायची आणि गावोगाव जाऊन त्या लोकांनी पराट्याचं सुद्धा काम केले सात बारा तयार करण्याचे सभासद अशा पद्धतीने ती कारखाना उभा करावा उद्देश येतच की या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती झाली पाहिजे शेतकऱ्याच्या शेतपाला दर मिळाला पाहिजे मदभेद झाले मला आठवते कधी मोठ्या मालकाने विठ्ठलच्या राजकारणामध्ये परत भाग घेतला तुमची संस्था आहे तुम्ही चालवा मी वेगळी संस्था काढतो मी चालवतो अशा पद्धतीची भूमिका त्या काळामध्ये या नेते होती दुर्दैवानं कल्याणराव आता काय सगळंच बिघडलंय त्यामुळं कोणाला आता नाव ठेवायचं आणि तुम्ही चांगलं वागा सांगण्यापेक्षा आता आपण कसं वागायचं हे ठरवायचं पण आता जर आठ दिवसातून पंधरा दिवसात महिन्यात जर येऊन घेतले होत असतील तर कधी कधी वाटते हे तीनशे पासष्ट दिवस कशाला घासायचं मला काय वाटतो ही भाऊ मालक ही सकाळी आठला उठून बसायची सत्रांजी टाकून समोर येईल त्या माणसाचं काय सोसायटी असू द्या ग्रामपंचायत असू द्या कुठलंही काम असू पदरच्या गाडीनं जाऊन काम करून आणि एक नागरिकाबद्दल समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये जी भावना होती एक काम करण्याचं समाज उभा करण्याची जे थे, त्यांच्या मनातली इच्छाशक्ती होती दुर्दैवाना आज नवीन हे बघायला मिळत पण ठीक आहे कधी योग आहे सांगितलंय हंग दाना चुपे का पोवा मोती खाये का आपण की सगळं आहे पण या सगळ्यामध्ये सुद्धा कुठंतरी सगळंच बिघडलंय असं नाही बाबा कुठतरी चांगला अजून आहे त्या चांगल्या लोकांनी एकत्र येऊन पुन्हा एक संघ अशा पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे अपेक्षा आपण व्यक्त केली निश्चितपणे भविष्य काळामध्ये हा तालुका अधिक चांगल्या पद्धतीने अजून कसा तोडायचा कारण आज मला आठवते मी अष्ट्याहत्तर ऐंशी सालच्या कालावधी काळापासून बघतोय त्यावेळेची परिस्थिती म्हणजे मालक सांगा की विठ्ठल सहकारी उभा करताना या तालुक्यात एक लाख टन ऊसाची सुद्धा नोंद नसायची आणि सव्वा लाख एक लाखच्या पन्नास हजार टन ऊस असल्याशिवाय लायसन मिळत नव्हतं तहसीलदार खोट्या नोंदी देत नव्हते अशा वेळेस गावोगाव जाऊन उसाच्या नोंदी करण्यापासूनच काम त्या जुन्या पिढीने पैसे जमत नव्हते हा सहज तीनशे कोटी तीनशे कोटी कोणाच्या पायापडून कुठेही त्या विठ्ठल सहकारी उभा करताना सात लाख जमले नाही बारा लाख कमी पडले पालकानी भाऊनी मुंबईतला जाऊन सावकाराकडनं आणून जमिनी घाण टाकून ती अकाउंट पूर्ण केला त्यावेळेस जिल्हा बँकेच साठ लाखाचं सर्टिफिकेट घेतलं आणि मग कारखान्याला एकाच नऊ प्रमाणे पैसे त्यावेळेस मिळाले इतिहास मालकाने मला सांगितलं त्यामुळं आपण आपल्या वाटेला आलेले जे कर्म ते कर्म निश्चितपणे चांगल्या पद्धतीने केलं तर मला खात्री आहे की समाजामध्ये काय सगळंच बिघडलेलं नाही आहे असतो एखादा कालखंड त्यामध्ये अशा गोष्टी घडत असतात एका विचाराने एका विश्वासानं या तालुक्याच्या विकासा करतात राजकारणामध्ये पक्ष गट तट राहतील कल्याणराव सुद्धा आहे कल्याणराव म्हणजे माझा काय कुठलाच पक्ष राहिला मुंबईला मला भेटले त्या मनोर मध्ये आम्ही जेवायला बसतो तो कल्याणराव आला कल्याणरावच्या हातात ती गांडा बघितली का कल्याणराव काय काय नाही म्हणतो तो अंधला आलो नाही म्हणजे कशाला खाते मुंबईत मनोऱ्यात हेतू येतोय कल्याणराव म्हणजे मला जरा बघा शेतकरी संघटनेचा आम्हा शेतकरी संघटने घडलं मी शेतकरी संघटने घडलं कल्याणराव म्हणलं बघा आपलं शेतकरी संघटने काय व्हायचं मी त्याला अधिक शेतक फोन लावतोय त्यावर कल्याणराव चांगलं काँग्रेस कर मलाच कळेल पण त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी शेवटची सांगितलं की राजकारणात यश अपयश जय पराजय येत आहे त्या राजकारणामध्ये टिकून राहणे ही सगळ्यात महत्वाचं आहे आता परिस्थितीच अशी आहे पूर्वी ऑप्शनच नव्हती एकच पक्ष असायचा काँग्रेस दुसरा ऑप्शन नसल्यामुळे सगळे काँग्रेसमध्येच होते <laughs> <आ>? <laughs> आता एवढं मोठं मार्केट देऊनच झालंय त्यामुळे आता लोकांना ऑप्शन खूप आहेत राजकारणा होत आहे असं कधी कधी पण शेवटी एका विचाराचं राजकारण आपण सगळ्यांनी करूया त्या पद्धतीनं बापूनी भाऊनी त्या पंढरपूर तालुक्यामध्ये काम केलं भोसे पंचकृषीमध्ये काम केलं तोच वसा आणि वारसा गणेशराव आपण घेताय आपले सगळे सहकार्य आहे तुमच्या कुटुंबाला हे धार्मिक अधिष्ठान मालक सांगायचे की भाऊंच्या घरातलं कुत्र सुद्धा एखादशी पडतो इत्याय त्याला भाकरी मिळत नाही त्याला बगरच खावी लागत म्हणजे एवढं धार्मिक अधिष्ठान नैतिक अधिष्ठान तर तुमच्या कुटुंबाला मग निश्चितपणे चांगलं जुन्या लोकांनी पेरलंय आपणही चांगलं काम करूया भविष्य काळ उज्ज्वल आहे आणि शेवटी समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्याला सगळ्यांना ला करावं लागणार आहे तेव्हा एक नैतिकतेचं राजकारण जुन्या पिढीनं केलं तीच नैतिकतेच राजकारणाची पद्धती आपणही सगळ्यांनी पुढच्या काळात अवलंबूया आपल्या गावाच्या विकासाकरता आणि असू मामा असू कल्याणराव असू सगळेच निश्चितपणे आपल्याला जे काही इथं कधी मदत लागेल हक्काना आपण सांगा त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर सगळे आहोत एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवाचन देतो पुन्हा एकदा भाऊंच्या आणि बापूंच्या पवित्र स्पुतीला अभिवादन करून घरी थांबतो धन्यवाद जय हिंद जय म